शेतकरी बंधूंनो नमस्कार.
नमस्कार.
शेतकरी बंधूंनो, एकोणतीस जानेवारी दोन अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस आणि आज रविवारचा दिवस आणि मी उभा आहे तीर्थपुरी.
नाही, अठ्ठावीस.
मित्रांनो, याच्या आधी तुम्ही एक व्हिडिओ पाहिला होता तीर्थपुरीमध्ये माझ्या ताईसाहेब वर्षा जारे हरणांनी जे सोयाबीन खाल्लं होतं त्या सोयाबीनला चांगलं बनवून आपण जवळपास तेरा क्विंटलचा एकरी ॲव्हरेज काढला होता. आणि तेव्हापासून त्यांच्या मोसंबीच्या पिकाला आपण जे गेलेलं जात होणारं पीक म्हणजे जात होतं ते पीक त्याला जीवदान दिलं आणि आज ते पीक सुद्धा आम्ही पाहून आलो. आणि महत्वाचं म्हणजे या भागात मला याच्याकरता उत्साह आहे की दोन भाग होते, ऊस लावलेला होता, दीड एकर ऊस पलीकडे बांधाचे आणि दीड एकर अलीकडे असे दोन भाग होते. आणि वर्षाताईंनी एका भागात उदासी तंत्राचा वापर करून फक्त दोन फवारण्या आणि एक खताचा डोस घेतला होता. तंत्र इतकंच वापरलं होतं, परंतु त्या दीड एकरामधलं उत्पादन जिथे तंत्र वापरलं नाही आणि जिथे तंत्र वापरलं त्या दीड एकरातलं उत्पादन किती झालं या मनोगत घेण्याकरता मी इथपर्यंत आलेलो आहे. आपण आज बोलू त्यांना. वर्षाताई यासमोर. <clears throat> नमस्कार, तुमचा पूर्ण परिचय द्या.
नमस्कार. वर्षा विलास जारे, तीर्थपुरी.
वर्षा विलास जारे, तीर्थपुरी. आणि वर्षाताई, आपण मागच्या वर्षीपासून उदासी तंत्राचा वापर करता. आपण हरणांनी खाल्लेला सोयाबीनाला चांगलं करून आपण त्याच्यातनं चांगलं उत्पादन घेतलं. त्याच्यानंतर तुम्ही ऊसावर उदासी तंत्राचा वापर केला, परंतु फक्त दोन फवारण्या एक खताचा डोस केला.
हा, नंतर औषध मिळालेच नाही.
हा वर्षाताई, आपण मोसंबीला सुरुवात केली होती आणि मोसंबीला ज्यावेळेस आपण सुरुवात केली तुमचं पीक कसं होतं आणि आज कसं आहे, आपण काही अळवणी केली, काही घटक सोडलेत, काही फवारण्या केल्यात, आज काय परिस्थिती आहे?
फवारण्या एकदम नवीन झाड लावल्यासारखेच आहे का?
नवीन झाड झाले सर, म्हणजे एकदम बदल झाला फार मोठा.
हो. हो.
आणि वर्षातही जे झाड कामातून जात होते, ज्याची अपेक्षा नव्हती आपण सोडली होती, आज
ते पण चांगल्या झाडापेक्षा चांगले झाले.
म्हणजे चांगल्या झाडापेक्षा त्याला चांगली नवीन पालवी फुटली आणि चांगले झाले ते, म्हणजे आपण खूप मोठा परिणाम तंत्राचा जाणवला.
हो. हो.
बरं वर्षाताई, हे जे दोन भाग आहेत आपल्या शेताचे, दीड एकर तिकडे आणि दीड एकर इकडे, आपण दोन्ही भागात ऊस लावला, पद्धत एकच होती, बेणं एकच होतं.
हो. एकच. नाही, हे दोनशे पासष्ट, ते आठ हजार पाच.
अच्छा, आठ हजार पाच आणि दोनशे पाच. वर्षाताई, आपण काय केलं की एका दीड एकराच्या पट्टीला उदासी तंत्राचा वापरच केला नाही आणि दीड एकरामध्ये आपण उदासी तंत्राचा वापर केला.
नाही.
पण त्याच्यात पूर्ण केला नाही, फक्त आपण दोन फवारण्या घेतल्या आणि एक खताचा डोस केला.
पूर्ण नाही, अर्ध. आणि एक.
वर्षाताई मला हे सांगा की आपण ऊस काढला, कारखान्याला पाठवला, त्या दीड एकरामध्ये किती आला आणि या दीड एकरामध्ये किती आला?
हो. इथं एकशे दहा आला आणि तिथं पंचावन्न.
तिथे पंचावन्न टन आला बगर तंत्रात, तंत्रामध्ये एकशे दहा, म्हणजे
बगर तंत्रात. आणि तंत्रामध्ये एकशे दहा. हो.
दुप्पट फरक.
दुप्पट झाला आपलं उत्पादन. हा, आणि जवळपास आपल्याला तिथे चाळीसचा ॲव्हरेज आला तर इथे पंच्याहत्तरचा ॲव्हरेज आला.
हो.
हा, जवळपास म्हणजे ऐंशी टन ऐंशी टनाचा ॲव्हरेज आला आपल्याला.
हो.
आणि तिकडच्या पेक्षा आपण दुप्पट उत्पादन. बरं मला हे सांगा, इकडची क्वालिटी आणि तिकडच्या क्वालिटीमध्ये काय फरक होता?
हे तुटून जाईपर्यंत हिरवा होता आणि तो लगेच पिवळा पडला लगेच.
अच्छा, वाळला होता, पिवळा पडला होता आणि कांदा बारीक राहिला होता तिकडे, आणि इकडे असा ठोकर कांदा झाला होता, म्हणजे वजनही वाढलं होतं, पाण्याचं प्रमाण आपण वाढवलं.
हो हो. हो, ती बारीक साईज आहे, ही जाड आहे. हो. वजन. हो.
आपल्या ज्या दोन फवारण्या महत्वाच्या होत्या त्याच तुम्ही केल्या होत्या.
हो, सुरुवातीला.
बरं, वर्षातही आज आपण गहू सुद्धा पेरला उदासी तंत्राचा, म्हणजे ऊसामध्ये गहू आहे आपला, आणि ऊसाला फवारणी करता करता गव्हावर गेलेली आहे, गव्हाकरता स्वतंत्र फवारणी केलेली आहे.
हो. गव्हाला नाही, गव्हाला काही नाही.
आज गहू काय आहे आपला?
गव्हात एक एक बिंबड्यामध्ये ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव अशा ओंब्या.
मी वर्षाताई आपल्या जयाताईंना विचारतो, जयाताई आपण तिकडून गहू पाहून आलो बगर तंत्राचा, तिथे आपल्याला सहा ते सात फुटवे दिसले, परंतु आज एक येता येता आपण फक्त उदासी तंत्राच्या गव्हाचं मोजणी केली, किती फुटवे भरले? सोळा सतरा फुटवे भरले, म्हणजे दुप्पट फुटवे. आणि ते साधारण पाहिलं आपण. अजून जे वर्षाताई वगैरे म्हणतात की ते फुटवे अठ्ठावीस तीस चाळीस आहेत, ते नाही पाहिले आपण, एक चालता चालता सहज म्हणून पाहिलं तर आपण सोळा ते सतरा फुटवे पाहिले.
हा.
म्हणजे उदासी तंत्रामध्ये तुम्ही जे करत आहात. बरं, आपल्यासोबत आज नवीन सर जुडलेले आहेत. तर सर, तुम्हाला याच्या आधी उदासी तंत्राची कल्पना नव्हती, माहिती नव्हती, परंतु आज आपण जुडला आहात.
माहिती नव्हतं.
आज सकाळपासून आपण फिरतोय आणि तुम्ही उदासी तंत्राची आज पाहणी सुद्धा केली आणि तुमची सुद्धा मोसंबी आहे, तुम्ही सुद्धा ऊस घेता आणि त्या पद्धतीत तुम्ही जात आहात.
हो. हो.
तर आज तुम्हाला काही असं वाटलं का की खरोखर उदासी तंत्र म्हणजे योग्य आहे, करण्यासारखं आहे आणि चांगलं आहे, असं मनात कुठेतरी आलं?
आमच्या वहिनी वर्षाताई यांचं जे उत्पन्न उतार्याचं प्रमाण पाहिलं, तिकडा आम्ही समोर आहेत, दोन्ही पण प्लॉट समोरासमोर आहेत.
हा, बरोबर.
तिकडं पंचावन्न टन भरलंय, इकडं जवळपास एकशे दहा टन भरलंय, म्हणजे दुपटीचाच फरक आहे.
एकशे दहा टन,
त्यामुळं उदासी तंत्रज्ञान निश्चितच चांगलं असेल.
दुपटीचाच फरक आहे, चांगला आहे. हा, तर मी तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. वर्षाताई, जयाताई तुम्हाला सुद्धा, ताईसाहेब तुम्हाला सुद्धा, आणि तुम्हाला सुद्धा. तुम्ही आज नवीन जोडले आहात, तर मी तुम्हाला तुमच्या शेतामध्ये प्रॉमिस दिला की तुम्ही हे कार्य केल्यानंतर एकवीस दिवसात तुम्ही मला बोलवणार आणि निश्चितपणे आपण कार्य करू. आणि इकडची सुद्धा जी मोसमी आहे ती एकवीस दिवसात करून दाखवायचं मी म्हणजे पूर्ण प्रयत्न करेल. तर तुम्ही सर्व आनंदी आहात?
हो.
हो.
म्हणजे आज मी आलो, सकाळपासून आपण सोबत फिरत आहोत, थकला आहात तुम्ही, आनंदी आहात, समाधानी आहात?
हो. हो, एकदम आनंद, एकदम समाधानी.
हा, तर निश्चितपणे आपण त्या पद्धतीत जाऊ. आणि माझं वचन आहे तुम्हाला सर्वांना की येणाऱ्या काळात मी तुम्हाला शंभर टन एकरी ऊस, पंचवीस टन एकरी मोसंबी आणि पंचवीस टन एकरी गहू आणि वीस टन एकरी सोयाबीन या पद्धतीने सर्व माल काढून देईल. आणि तुमचं सहकार्य मला लाभेल.
हो.
तुम्ही सर्व माझ्यासोबत आहात धन्यवाद, नमस्कार.
आहे. नमस्कार.
आता इकडे.